सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील पोलीस हवालदार इक्बाल शेख देणार विदेशात सेवा. सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेले पोलीस हवालदार इक्बाल शेख यांनी आज तगायत पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी करून आपल्या कामाचा ठसा देशभरात उमटवलेला आहे. याच कामाची दखल विदेश मंत्रालयाने घेतली असून त्यांची Ministry of External Affairs, Delhi येथील विशेष प्रशिक्षणासाठी निवड झाली आहे. काही कालावधीचे प्रशिक्षण पूर्ण करून ते विदेशात सेवा बजावणार आहेत. या कामगिरीने सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचा गौरव त्यांनी वाढविला आहे. परराष्ट्र मंत्रालयात निवड झालेले सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातून ते पहिलेच पोलीस अंमलदार ठरले आहेत. सन दोन हजार तीन मध्ये इक्बाल शेख पोलीस दलात रुजू झाले. संगणकीय व इतर तांत्रिक ज्ञानाच्या अनुभवामुळे त्यांना स्थानिक गुन्हे शाखा तसेच सी सी टी एन एस विभागात विविध महत्त्वाच्या कामाकरिता नियुक्त करण्यात आले. C C T N S विभाग येथे कर्तव्यावर असताना इक्बाल शेख यांनी C C T N S प्रणालीमध्ये सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात राज्यात अग्रणीय ठेवून वै वैयक्तिक पदके व राज्यस्तरीय फिरते चषक मिळवून दिले आहे. तसेच अनेक कौशल्य स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन परिक्षेत्रीय, राज्यस्तरीय तसेच अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये प्रावीण्य मिळवून अकरा सुवर्ण, नऊ रौप्य, चौदा कांस्य पदके, राष्ट्रीय पारितोषिक, पोलीस महासंचालक पदक, चाळीस पेक्षा जास्त प्रशंसापत्रे पटकावली आहेत. पोलीस हवालदार इक्बाल शेख यांची कामगिरी उत्कृष्ट होतीच. दरम्यान विदेश मंत्रालय, दिल्ली येथे अतिवरिष्ठ अधिकारी यांच्याकडून त्यांची मुलाखत घेण्यात आली. त्यांनी अत्यंत प्रभावीपणे व उत्तमरित्या दिलेल्या मुलाखतीमुळे विदेश मंत्रालयाकडून दखल घेत विशेष प्रशिक्षण व विदेशातील सेवेची संधी त्यांना प्रदान केली आहे. त्याबद्दल विशेष पोलीस महानिरीक्षक विरेश प्रभू, तत्कालीन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक गृह विजया कुर्री, पोलीस निरीक्षक विकास दिंडुरे, C C T N S Suresh Nimbalkar, गुन्हे शाखा सहकारी अंमलदार फिरोज तांबळी, संजय सावळे, स्वप्नील सन्नके, निलेश रोंगे, अभिजित कांबळे तसेच महाराष्ट्र पोलीस दलातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार व मित्रपरिवारांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.